तर आताच आपण म्हणालात की डोनरची कमतरता, तर हे याचं मेन कारण काय, म्हणजे काय तुम्हाला तुमचं काय मत आहे याबद्दल की डोनरची जी कमतरता आहे त्याचं मेन कारण काय आहे?
त्याचं सांगतो मी. त्याचं काय आहे की आता मी तुम्हाला म्हटलं तसं की आपल्याला प्लेटलेट्स या सेकंदा सेकंदाला लागत आहेत, डोनर्स आपल्याकडे मिळत नाहीत किंवा जर डोनर्स असतीलच तर त्यांच्याकडनं रिपिटेटिव्ह डोनेशन होत नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी प्रॉब्लेम येतोय. त्याच्यात एक गोष्ट अशी आहे की आपल्याकडे आता बऱ्याच वेळेला हॉस्पिटल्स आहेत किंवा ब्लड बँक्स आहेत, त्यांच्याकडनं रोजच्या रोज जेव्हा म्हणजे त्यांच्याकडे ऑलमोस्ट रोजच आपण असं म्हणूया प्लेटलेट्सची रिक्वायरमेंट असते, तर त्यामुळे रोजच्या रोज म्हणजे मला त्या त्यांचंही फार कौतुक वाटतं की ते एवढा फॉलोअप करतात ते किंवा त्यांच्याकडनं केला जातो की इतके फोन त्यांचे चालू असतात ते डोनर्स आहेत त्यांच्यासाठी त्यांच्याकडे विचारणा करायला की अवेलेबल आहेत का किंवा नाही ते. आणि म्हणजे कित्येक फोन केल्यानंतर त्यांना एखादा डोनर मिळतो. आता त्याच्यात डोनर्सची पण काही चूक आहे किंवा त्यांचा काही दोष आहे असं म्हणता येणार नाही, कारण जे आता ऍक्च्युली डोनेशन करतायत, अवेलेबल आहेत जे डोनर, त्यांचं काय बऱ्याच वेळेला होतं की ते त्यांनी नुकतंच प्लेटलेट डोनेशन केलेलं असतं किंवा काही कामात बिझी असतात, बाहेरगावी असतात, त्यामुळे प्रत्येक वेळेला जेव्हा त्यांना हॉस्पिटल किंवा ब्लड बँक मधनं फोन येतो त्यावेळेला त्यांना ते जाणं तिकडे शक्यच होतं असं नाहीये. त्याच्यामुळे आहे त्या प्लेटलेट डोने डोनर्स आहेत त्यांच्यावरती ही सगळी जी रिक्वायरमेंट आहे किंवा ते सगळी जी आपली गरज आहे ती भागवली जाऊ शकत नाहीये आणि नवीन डोनर्स हे तयार होत नाहीयेत अनफॉर्च्युनेटली. आता त्याच्या पुढचं अजून एक की आता हे जे मी म्हटलं तुम्हाला की फोन करतात हॉस्पिटल आणि ब्लड बँकेमध्ये मधनं सगळ्या डोनर्सना, तर त्याच्यात एक प्रॉब्लेम विषय असा आहे की प्रत्येक हॉस्पिटल किंवा ब्लड बँकेकडे ना त्यांची स्वतःची अशी एक डोनरची लिस्ट असते, जी लिस्ट ते फॉलो करतात आणि त्या लिस्ट प्रमाणे ते कॉल करत जातात डोनर्सना.
ओके.
आणि पहिली लिस्ट ही प्रत्येकाकडे असते, पण आपल्याकडे दुर्दैवाने अशी एक सेंट्रलाइज्ड आपण असं म्हणू लिस्ट किंवा रजिस्ट्री की ज्याच्यामध्ये सगळे डोनर्स रजिस्टर्ड असतील किंवा त्यांची नोंद केलेली असेल, अशी माझ्या माहितीप्रमाणे कुठे नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे होतं कसं की आता समजा एखादा डोनर असेल ना, तो सगळ्या हॉस्पिटल किंवा ब्लड बँकेपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा पोचलेला नसतो. त्याच्यामुळे ज्या हॉस्पिटल किंवा ब्लड बँकेकडे त्याचं नाव असतं त्याच त्याला कॉन्टॅक्ट करू शकतात, तो डोनर असला तरी. मग बाकीच्यांकडे त्यांचं नावच नसल्यामुळे त्याच्यापर्यंत त्या पोहोचू शकत नाही.
हम्म.
तर आता जो एक विषय आहे की सेंट्रलाइज रजिस्ट्री असणं गरजेचं आहे, तर त्याच्यावरती मला माहिती नाही की त्याच्यावरती काही काम होतंय का नाही होतंय.
हम्म.
आता हे झाले हे प्रॉब्लेम असे झाले की डोनर्सच्या साईडने जे आता ऍक्च्युली अवेलेबल डोनर्स आहेत. आता जे नवीन डोनर्स तयार होत नाहीयेत त्याला काही वेगळी कारणं आहेत. म्हणजे जर त्यांची जर कारणं आपण बघायला गेलं तर मी असं म्हणेन की मी त्याची जे त्याचं क्लासिफिकेशन आहे किंवा त्याचं जे कारण आहे ते मी तीन याच्यामध्ये मी त्याला हे करेन. पहिलं म्हणजे सगळ्यात पहिलं की lack of awareness. Awareness lack of awareness म्हणजे काय, तर कल्पनाच नाहीये लोकांना की अशी काही गरज आहे,
हम्म. हम्म.
माहितीच नाही. आता प्लेटलेट देतात किंवा प्लेटलेटची पेशंटना गरज असते, आपल्याला द्यायला पाहिजे, हा अवेअरनेस अजून लोकांपर्यंत पोहोचलेला नाही. ज्याच्याकरता आज आपण आपण बोलतोय किंवा भेटतोय की जो लोकांपर्यंत जायला पाहिजे, वाढायला पाहिजे म्हणून. दुसरी गोष्ट अशी म्हणेन की मी लॅक ऑफ मोटिवेशन, म्हणजे एखाद्याला अवेअरनेस आहे, म्हणजे समजा एखाद्याला माहिती आहे की बाबा नाही द्यायला पाहिजे, आपल्याला गरज आहे, पण त्यांना मोटिवेशन नाही मिळत आहे.
हम्म.
आणि हे मोटिवेशन आहे ना ते बाहेर न मिळून उपयोगाचं नाही. ज्यावेळेला ते सेल्फ मोटिवेट होतील ना त्याच वेळेला ते पुढे येऊन हे करतील आणि एकदाच नाही तर कन्सिस्टंटली करतील. पण हे मोटिवेट करण्याचं जे काम आहे ते तेवढ्या याने होत नाही, म्हणून मी लॅक ऑफ मोटिवेशन म्हणतोय. आणि third is lack of education. आता लॅक ऑफ एज्युकेशन म्हणजे काय, आता की माझ्याकडे अवेअरनेस पण आहे समजा की मला माहिती आहे की द्याय द्यायला हवंय, मोटिवेट पण आहे मी की देण्याकरता म्हणून सेल्फ मोटिवेट झालोय मी, पण नक्की करायचं काय, कुठे जाऊन द्यायच्या, कशा द्यायच्या, ह्या हे लोकांपर्यंत गेलेलं नाही की लोकांमध्ये नाही अजून. त्याला म्हणून मी म्हणेन की लॅक ऑफ एज्युकेशन, की त्याच्यावरही काम होणं गरजेचं आहे की ते सगळं पोचलं पाहिजे लोकांपर्यंत. आणि लोकांना कसं आहे की लोकांना इच्छा असते, म्हणजे करायचं काहीतरी, भावना असतात प्रत्येकाच्या की काही ना काही करायला पाहिजे म्हणून, पण काय आणि कसं करावं हे कळत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला हा प्रॉब्लेम येतो. आणि मी एज्युकेशन किंवा ह्याच्याबद्दल का बोलतो, तर कित्येक वेळेला मी असंही बघितलेलं आहे की त्यांना ती प्रोसिजर म्हणा किंवा याची गरज म्हणा हे नीट समजावून सांगितलेलं नसल्यामुळे लोकांना किंवा त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचलेली नसल्यामुळे असंही मी बघितलेलं आहे की कधी कधी ते प्लेटलेट डोनेशन करायला लोक काही येतात, ज्यावेळेला त्यांना ती तिथे पोचल्यानंतर म्हणजे हॉस्पिटल किंवा प्लेट आपल्या ब्लड बँकेमध्ये पोचल्यानंतर ती ती प्रोसिजर जेव्हा आपण समजावून सांगतो ना, त्यावेळेला आपण म्हणजे ते लोक जेव्हा समजावून सांगतात त्यावेळेला मात्र त्यांना मे बी ही गोष्ट होणार नाही, म्हणजे गेलेले लोक परत तरी येणार नाहीत, नवीन लोक तर तयार होतीलच.